नमस्कार, आज सोमवार, उपवासाचा दिवस. सोमवारसाठी डब्याला आणि नाश्त्याला तुरीची डाळ चपातीसोबत थोडीशी जाडसर अशी, तर त्याच्यासाठी कांदा, बटाट, मिरची, टॅमॅटो, कोथिंबीर वगैरे सगळं कटिंग केलेलं आहे आणि ती कुकरमध्ये लावली जाते, कारण डाळ शिजायला कुकरच बरा पडतो. तर कुकरमध्ये तेल टाकून डाळ बनवायला सुरुवात करणार आहोत. तर जिरं टाकलेलं आहे कुकरमध्ये. काल रविवार होता, नॉनव्हेज मेनू बरेचसे होते, सर्वांच्या व्हिडिओ बनवलेले आहेत. एक एक करून मी ग्रुपवरती लोड करणार आहे, ज्याच्यामध्ये चिकन, ऑक्टोपस म्हणजे माकळी याचा रस्सा, परत भोपळा आणि कोलंबी यांची भाजी. तर पहिलं लसूण आणि कांदा टाकून घेतो आहोत. कांदा लसूण चांगला शिजला की मग त्याच्यामध्ये बाकीचं टाकलं जाईल. कांदा मिरची टाकून घेतली जातात. कांदा लालसर झालेला आहे, आता त्याच्यामध्ये टॅमॅटो आणि बटाटा टाकलेला आहे. बटाटा थोडं बारीकच केलेलं आहे, कारण आजकालच्या बटाट्यांची क्वालिटी थोडी विचित्र आहे, शिजण्यासाठी खूप वेळ लागतो.
कोथिंबीर, डाळ,
आणि ही तूर डाळ टाकलेली आहे.
हळद,
आता हे चांगलं ढवळून घेतलं जाईल. त्याच्यामध्ये थोडा मसाला ॲड केला जाईल. मिरची टाकली आहे त्याच्यामुळे मसाल्याचं प्रमाण थोडं कमी केलेलं आहे. आणि आपलं खडा मीठ, जाड मीठ ते सुद्धा टाकलेलं आहे. आता हे सगळं एकदा परतून घेतलं जाईल. थोडंसं डाळीचा उग्रसपणा कमी होण्यासाठी गूळ टाकलेला आहे. आता हे सगळं ढवळून घेतलं जाईल. डाळ सतत ढवळावी लागते, नाहीतर ती खाली कुकरला किंवा भांड्याला चिकटते. त्याच्यासाठी लवकरात लवकर त्यात पाणी टाकावं लागतं. तर डाळीमध्ये थोडं पाणी टाकलेलं आहे. आता ती शिजवण्यासाठी ठेवली जाईल. एक साधारणतः 4 ते 5 सीटांमध्ये डाळ तयार होते. थोडा त्याच्यामध्ये गरम मसाला ॲड केलेला आहे. आता ही डाळ एकदा पूर्ण ढवळली जाते. जर कुकरला खाली चिकटली असेल तर ती निघेल आणि पाणी टाकल्यामुळे ती काय पुन्हा आता चिकटायची नाही. तर बघू शकता आपण लालसर असा कलर आलेला आहे.
आता डाळीमध्ये पाणी वाढवलं आहे. आता कुकरचं झाकण लावून एक साधारणतः 5 शिट्यांसाठी डाळ तयार करायला ठेवली जाईल. तर आपल्या चपात्या पूर्ण लाटून झालेल्या आहेत आणि भाजूनसुद्धा व्हायला आलेल्या आहेत. आता सर्वजण नाश्त्याला बसतील. तर नाश्त्यासोबत डाळ चपाती. तर आपला नाश्ता तयार आहे. आता सर्वजण नाश्त्याला बसणार आहोत. पाहू शकता की डाळ चपाती लिंबू. आज उपवास सोमवार, व्हेज नाश्ता आहे. तर नाश्ता करून आता आपल्या कामासाठी जो तो सुरुवात करेल. तर आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुमची प्रतिक्रिया कळवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद. सुप्रभात.